अनंत टी देई रिफ्रेश हमी.
उद्याचा महाराष्ट्र राज्य बंद पुकारलेला आहे, त्यासंबंधी आज आप आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर उद्या फक्त महारा महाविकास आघाडीच्या माध्यम माध्यमातूनच नव्हे तर सर्वसामान्य जनतेलासुद्धा आम्ही आज या ठिकाणी आवाहन करतो, सावंतवाडी तालुक्यातील सर्व सुज्ञ नागरिकांना आवाहन करतो की आपण उद्याच्या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन महाराष्ट्र शासनाविरोधात निषेध नोंदवावा. कारण ज्या चिमुरडीवर ज्याचं जिचं वय खेळण्या बागडण्याचं वय आहे, जिला का या गोष्टीची काही कल्पनासुद्धा पुसटशी कल्पनासुद्धा नसताना त्या बालिकेवर अत्याचार झालेला आहे, तर या नराधमांना कठोरात कठोर म्हणजे फाशीचीच शिक्षा झाली पाहिजेत फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये. या मागणीसाठी आपला निषेध नोंदवण्यासाठी, सरकारवर कुठेतरी प्रेशर आणण्यासाठी आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी उद्याचं महाराष्ट्र बंदची महाविकास आघाडीने हाक दिलेली आहे. त्याला उत्स्फूर्तपणे सहभाग सर्वांनी नो दाखवावा आणि आपला निषेध नोंदवावा असा आम्ही सर्वजण निषेध सर्वजण आवाहन करत आहोत आपल्या माध्यमातून. आपल्यालासुद्धा मुली आहेत, आपल्यालासुद्धा बहिणी आहेत, तर अशा प्रकारचं वारंवार कृत्य होत आहेत आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजेत आणि अशा गोष्टींना आळा बसला पाहिजेत, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. तर ह्या गोष्टीसाठी कुठेतरी जे काय आता महाराष्ट्र शासन आहे ते कमी पडताना दिसतं आहे, तर त्याचा निषेध नोंदवण्यासाठी उद्याचा बंद आम्ही पुकारलेला आहे.
बदलापूरमध्ये ज्या दोन चार वर्षाच्या चिमुरड्या मुलींच्या वरती लैंगिक शोषण आणि करून अत्याचार करण्यात आले, त्याचप्रमाणे परवाच्या दिवशी अकोल्यामध्ये, काल कोल्हापूरमध्ये, नागपूरमध्ये अशा गेल्या पंधरा दिवसामध्ये अत्यंत छोट्या बालकांवरती ज्या पद्धतीने ह्या नराधमांकडून आणि ह्या प्रवृत्तीकडून अत्याचार, लैंगिक शोषण करण्यात येत आहे, त्याच्या निते निषेधार्थ सबंध महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रातील सामाजिक संस्था आणि नागरिकांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र उद्या बंद पुकारलेला आहे, त्याला राजकारण विरहित आम्ही सर्वजण एकत्र येऊन आम्ही आमची छोटी छोटी सर्वांची मुलं आहेत, माता भगिनी आहेत, आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने ह्या सगळ्यांना संरक्षण मिळावं याच्यासाठी ह्या प्रवृत्ती जी आहे आणि घडलेली घटना महाराष्ट्राला आणि समाजाला काळीमा घडणारी आहे, म्हणून उद्या आम्ही बंद महाराष्ट्र करण्यासाठी जे पुकारले आहे ते सावंतवाडी बंद करण्यासाठी आम्ही सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना आणि समाजातील शेवटच्या स्तरापर्यंत असलेल्या नागरिकांना विनंती करतो आहे की उद्याच्या बंदमध्ये सहभागी होऊन आम्हाला सर्वांनी या प्रवृत्तीला नायनाट करण्यासाठी सहभागी आहोत असे दाखवून द्यावे.
उद्याची हाक, महाराष्ट्र बंदची हाक ही महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि या सर्वमध्ये महत्त्वाचा विषय शेवटी आपण सर्वजणसुद्धा किंवा आम्ही सर्वजण शेवटी पालक आहोत आणि आपल्या पाल्याचं रक्षण करणं हे प्रथमतः आपलं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. आणि मला वाटतं की बदलापूर असेल आणि अनेक ठिकाणी घडलेले प्रकार हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला डाग लावणारे प्रकार आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला डाग लावण्याचा प्रकार काही प्रवृत्ती करतायत आणि मला वाटतं त्याला कुठंतरी ज्या पण ज्या पद्धतीने अंकुश पाहिजे ते अंकुश ठेवायला सरकार असेल, प्रशासन असेल, कुठेतरी कमी पडते. परंतु सुज्ञ नागरिक म्हणून, सुज्ञ पालक म्हणून आमची जबाबदारी आहे ह्या सर्व प्रकाराचा कुठेतरी निषेध व्यक्त करणं आणि सरकारला, प्रशासनाला जाग आणून देणं. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की उद्याच्या महाराष्ट्र बंदला हाकेला नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद देणं गरजेचं आहे. कारण ह्या सरकारला आणि ह्या प्रशासनाला जाग यायला पाहिजे. तर उद्याची आपल्या मुलाविरुद्ध हा घडलेला प्रकार, एका मुलीविरुद्ध घडलेला प्रकार, एका विद्यार्थ्याविरुद्ध घडलेला प्रकार, विद्यार्थिनीविरुद्ध हा खऱ्या अर्थानं याचा निषेध व्यक्त करण्याचा आणि सरकारचा असेल, प्रशासनाला असेल जाग आणून देण्याचा हा प्रकार उद्याचा, याला खऱ्या अर्थानं जनतेने मोठ्या संख्येने प्रतिसाद देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आपल्या सावंतवाडी विधानसभेचा विचार केला किंवा सावंतवाडी तालुक्याचा विचार केला, ह्या सिंधुदुर्गाचा विचार केला तर नक्कीच इथली जनता सुज्ञ आहे आणि इथले व्यापारीसुद्धा हे सर्वसामान्य जनतेचा, आपल्या पाल्याचा, आपल्या मुलीचा, मुलाचा विचार करणारे आहेत. त्यामुळे ह्या प्रतिसा ह्या बंदला नक्कीच ते मोठ्या संख्येने प्रतिसाद देतील.
बाप आहे, मला सुद्धा एक मुलगी आहे, तर अशा ज्या काही घटना घडत आहेत त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजेत. या नराधमांना कुठेतरी चाप लागला पाहिजेत की सर्वसामान्य जनता आपल्या विरोधात पेटून उठेल, आपला कुठेतरी निषेध होईल. नुसतं अटक झाला म्हणून ह्या गोष्टी थांबतात काय? त्याला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, तरच अशा घटना कुठेतरी थांबतील.
तुमच्या जवळ दोन मुली आणि भाजी विक्रेते आणि.
पडलेला नाही आहे. मग ह्या लोकांमध्ये लोकांमध्ये उठाव व्हायला पाहिजेत. आमचा तोच प्रयत्न आहे साहेब, लोकांमध्ये उठाव व्हायला पाहिजेत. ही आता जी काय बदलापूरची घटना घडलेली आहे त्याच्यातून कुठेतरी लोकांनी बोध घेतला पाहिजेत ना. आज आपलेसुद्धा आया बहिणी आहेत, आपलीसुद्धा मुलं आहेत आणि ज्या ठिकाणी अत्याचार होत आहेत, ज्या ठिकाणी आपण पवित्र मंदिर म्हणतो, ज्ञान मंदिर आहे, अशा ठिकाणी अशा घटना घडत आहेत.
पण शहरातल्या लोकांना
म्हणजे पहिल्या ज्या रस्त्यावर होत होत्या, घरावर होत होत्या, कुठेतरी अपहरण होत होते आणि त्यांच्यावर अत्याचार केले जात होते. आता ज्या ठिकाणी ज्ञानाचं मंदिर आहे अशाच ठिकाणी अशा घटना घडत आहेत. म्हणजे आपलं कुठेतरी जे राज्य करतायत ते कुठेतरी कमी पडत आहेत ना, यासाठी जे काय कायदा आणि सुव्यवस्था आहे ती कुठेतरी कमी पडते, त्यामुळे अशा घटना घडत आहेत.
तुमच्या
आत्ता कोर्टाने पण सांगितलं लक्षात की हा जो बंद आहे नुसता बंद नाही, कार्यक्रम आमच्या पंचवीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं जे चुकीचं घडलंय हे सगळे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत, आपण सगळेजण साक्षीदार आहात. ही ही प्रवृत्ती ज्या दिवशी वीस वर्षापूर्वी सात वर्षाच्या बालकाला त्याची हत्या करून मिन्सुली मेटामध्ये टाकून दिलं होतं, तेव्हा माझ्या आम्ही सर्व लोकांवरती सात सात केसेस दाखल झालेल्या होत्या. कार्यक्रम आम्ही भरपूर केलेले आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, समाजामध्ये ही प्रवृत्ती परत जन्माला येता कामा नये ह्याच्यासाठी सर्व संस्था देशात महाराष्ट्रातल्या काय सगळे एकत्र आलेले आहेत, नॉन पॉलिटिकल आहेत. महाविकास आघाडीने आजचा जो बंद आहे हा नुसता महाविकास आघाडीने केलेला नव्हता. उद्याचा बदलापूरमध्ये ताबडतोब ॲक्शन झाली, दोन दिवस पूर्णपणे बदलापूर, अंबरनाथ आणि ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवली सगळं बंद होतं. काय ते काय कोणी सांगितलं नव्हतं, उत्स्फूर्त होतं. आता हे सगळी गोष्टी जे घटना घडतात, मी तुम्हाला पाच नावं सांगितलेत. काल आज दोन दिवस कोल्हापूर बंद आहे. ह्याचं कारण काय आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सण आहेत, पैसे आहेत, व्यापार आहे, ह्याच्यापेक्षा माता भगिनी आपली मुलं ही सुरक्षित राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता हे जर आपण उठाव जर नाही करू शकत सामाजिक बांधिलकी म्हणून, एवढं सुद्धा आपण त्या मुलांसाठी एक आम्ही आम जबरदस्ती करत नाही आहे, जबरदस्ती नाही,
नाही, सावंतवाडी शहरातल्या काही व्यापाऱ्यांनी आपण सहभागी
आम्ही आवाहन करू शकतो
आमची
आव्हान,
फक्त.
सर्वांना विनंती आहे काय की ही जी आम्ही आपल्या मार्फत सगळ्यांना विनंती करतो आहोत की अशी प्रवृत्ती जर आपण जन्माला ही ठेचून जाई, ही संपली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन करतोय.
सहानुभूती आव्हान करेल.
काय पुढचं पाऊल कायद्याच्या दृष्टीने आज आम्हाला असल्यामुळे.
दुसरं, कोर्टाने असं म्हटलं की.
नंतरचा बघा, कारवाई होईल म्हणून घाबरणार हा आपल्याला न पटणार आहे. समाजात जे काही चाललं आहे ते चुकीचं चाललं आहे, मग त्याच्यावर कारवाई झाली म्हणून आम्ही घाबरणार नाही. पण एक गोष्ट आहे, जसं समाजात कुठेतरी वातावरण गढूळ होऊ नये किंवा वातावरण चुकीच्या मार्गाला जाऊ नये, आमचं ध्येय आहे किंवा आमचं जे उद्दिष्ट आहे ते सरळ आणि साफ आहे.
ज्या विद्यार्थ्यांवरती बा म्हणजे बालविद्यार्थ्यांवरती असे अत्याचार होत आहेत आणि अशा प्रवृत्तींना कुठंतरी म्हणजे एक प्रकारचं बंधनं आणली पाहिजेत, अशा प्रवृत्तींना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे, अशा विचाराने आम्ही उद्याचं आंदोलन महाराष्ट्र बंदला हे आमच्या पक्षप्रमुखांकडून असेल, पक्षाच्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींकडून असेल, हे सर्व करण्यात आलेलं आहे. आणि ह्यामध्ये मगाशी तुम्ही सावंतसाहेब सांगितल्याप्रमाणे एक गोष्ट ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची आहे, म व्यापार व्यापाऱ्यांच्या जागी हे असतील, परंतु एक गोष्ट आहे, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडत जाणार. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, जनतेच्या सेवेसाठी इथं बसलेलो आहोत आणि जनतेच्या वेळ काळ प्रसंगाला जाणं आम्हाला माहिती आहे आणि अशा तऱ्हेची जर प्रवृत्ती असेल तर त्याला ठेचणंसुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे ठेचण्यासाठी उद्याचा महा महाविकास आघाडीच्या वतीने हे बंदची हाक आहे आणि ती आम्ही परिपूर्ण म्हणजे एक एक गोष्ट ह्याच्यातमध्ये आहे की जनतेच्या मनामध्ये जाऊन किंवा व्यापाऱ्यांच्या मनामध्ये जाऊन त्यांना विनंती करून, आतासुद्धा आम्ही विनंती करून त्यांना उद्या प्रतिसाद द्यायला हाक मारू की बाबा उद्याच्या हाक बंदच्या हाकमध्ये तुम्ही सहभागी व्हा. जे व्यापारी सहभागी होतील ती चांगली गोष्ट आहे, जे पाठिंबाही देतील त्यांचंही आम्ही स्वागत करू. आणि अशा तऱ्हेने आम्हाला जे साध्य आहे की त्या विद्यार्थी असतील, भविष्यातली पिढी जी महाराष्ट्रातली आहे किंवा आमचे बालविद्यार्थी जे शिकतायत, आमचे मुलासारखे आहेत ते, त्यांच्यावर कुठेतरी असे अत्याचार होऊ नये आणि अशी ही सरकारला जाग आणून देऊन किंवा प्रशासनाला जाग आणून देऊन आणि कुठेतरी प्रका प्र हे प्रशासनाने चांगल्या धर्तीवरती आपलं कार्य उंचावत म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे ती ठेचून काढावी अशा तऱ्हेचा आमचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.